सोलमेट एक प्रेम कथा भाग 23. अवनी डान्स फ्लोअरवर पोहोचली. चालता चालता अचानक तिला तिचा ड्रेस लूज झाल्यासारखा वाटू लागला. अवनीने घाबरून पाठीमागे हाताने चाचपडलं तर तिच्या ड्रेसची झीप पूर्णपणे उघडी होती. अवनीला हे कळताच तिला धडकी भरली. तिने आज बन बांधला होता आणि तिच्या ड्रेसचा मागचा गळा थोडासा डीप होता, त्यामुळे तिला भयंकर ऑकवर्ड वाटू लागलं होतं. तिने झीप लावण्याचा प्रयत्न केला पण तिला ते जमत नव्हतं. अवनीने आजूबाजूला बघितलं. सगळेजण आपापल्या पार्टनरसोबत डान्स करण्यात व्यस्त होते. तिथे बरेच पुरुष असल्यामुळे तिला कोणाची मदत घेणं ठीक वाटत नव्हतं. जर तिला अशा अवस्थेत कोणी बघितलं तर, हा विचार करूनच तिला घाबरायला झालं होतं. अवनी एक हात आपल्या पाठीवर ठेवत दुसऱ्या हाताने तिचा बन खोलण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्यात खूप पिना खोचल्यामुळे तो सुटत नव्हता. अवनी आता अगदी रडवेली झाली होती. तिला कुणी बघण्याआधीच इथून जायचं होतं. आपण लेडीज वॉशरूममध्ये जाऊन कुणाची तरी मदत घेऊ असा विचार करून अवनी पटकन मागे वळली आणि तिला काही कळायच्या आत ती तिच्या पाठीमागे असणाऱ्या व्यक्तीला जोरदार धडकली. त्या व्यक्तीने तिचा तोल सावरण्यासाठी तिला घट्ट पकडलं. अवनीला जाणवला तो नेहमीचा चिरपरिचित सुगंध आणि त्या पाठोपाठ त्याचा मॅग्नेटिक आवाज तिच्या कानावर पडला. त्याचा भारदस्त मॅग्नेटिक आवाज कानात शिरताच अवनीने हळूच मागे वळून बघितलं. तिच्यासमोर तिचा अकडू बॉस उभा होता. त्याही स्थितीत त्याला बघून अवनीला अगदी जीवात जीव आल्यासारखा वाटला. What happen? अनिलने जड आवाजात विचारलं. ते मी म्हणजे अवनीला त्याला आता आपल्या या ऑकवर्ड सिच्युएशनबद्दल काय कसं सांगावं ते कळत नव्हतं. काहीही झालं तरी तो तिचा बॉस होता, त्यामुळे त्याच्याकडे मदत मागणं तिला बरोबर वाटत नव्हतं. सर, ते मी मला माझ्या फ्रेंड्सकडे जायचं आहे, मी जाते. अवनी काहीतरी हिंमत जुटवत म्हणाली. स्टॉप, जोपर्यंत माझं बोलणं पूर्ण होत नाही तोपर्यंत तू इथून जाऊ शकत नाहीस, असं बोलत अनिलने तिच्या भोवतीची पकड घट्ट केली. सर प्लीज, तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते नंतर विचारा, पण प्लीज आता मला जाऊ द्या. अवनी त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत म्हणाली. अनिल तिच्याजवळ आल्यावर अवनीला ड्रिंकचा वास आला. मगाशी अवनीला त्या मुलासोबत डान्स करताना बघून त्याने रागात ड्रिंक केलं होतं. त्या ड्रिंकच्या वासाने अवनीला कसं तरीच वाटत होतं. तिने त्याच्यापासून सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याची पकड जास्तच घट्ट होती. अचानक म्युझिक सुरू झालं आणि इतक्या वेळापासून अनिलच्या मिठीत असणाऱ्या अवनीला जाणवलं की आपण डान्स फ्लोअरवर आहोत. आजूबाजूच्या लाईट्स मंद झाल्यामुळे कुणाचंही त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. अवनीने हडबडून अनिलकडे बघितलं तर तो आपल्या नशिल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत होता. त्याच्या असं एकटक बघण्याने अवनीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. सर, मला जायला हवं. कुणी आपल्याला असं बघितलं तर? अवनी खूप ऑकवर्ड झाली होती. म्युझिक चालू झाल्याने तिथल्या लाईट्स चेंज होऊन नॉर्मल झाल्या. तसं आपल्याला कुणीतरी बघेल या भीतीने घाबरून अवनी बेचैन झाली. Just relax. अनिलने अवनीच्या ओठांवर बोट ठेवत दुसऱ्या हाताने हळूच तिचा बन सोडला. तसे तिचे सगळे केस झरझर तिच्या पाठीवर पसरले. अवनीने चमकून अनिलकडे बघितलं. त्याला आपल्या ड्रेसबद्दल समजलं हे माहीत झाल्यावर तिला खूप ओशाळल्यासारखं वाटू लागलं. अनिलने तिच्या पाणावलेल्या डोळ्यात बघत तिचा हात आपल्या खांद्यावर ठेवत तिच्या कमरेला पकडलं. अवनी आणि अनिल डान्स करत होते. अनिलला गाण्याचे बोल ऐकून जणू ते आपल्याच मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी आहेत असं वाटत होतं. त्याने अवनीचे केस सोडल्यामुळे तिची पाठ पूर्णपणे झाकली गेली होती, पण तरीही अवनीची चळवळ चालूच होती. कोण होता तो माणूस? अनिलने जरा रागातच प्रश्न विचारला. कोण? कोणता माणूस? अवनीने जरा आजूबाजूला बघत विचारलं. तोच ज्याच्यासोबत तू डान्स करत होतीस, अनिल म्हणाला. तो फ्रेंड आहे माझा, अगदी आपल्याच कंपनीमध्ये जॉब करतो, अवनी म्हणाली. एवढा चांगला फ्रेंड आहे का तो तुझा की तू त्याच्यासोबत डान्स करत होतीस? अनिल म्हणाला. सर, तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? मी कोणासोबतही डान्स केला तरी तुम्हाला काय फरक पडतो? तुम्ही तर मला असं विचारताय जसं की मी तुमची गर्लफ्रेंड आहे, अवनी चिडत म्हणाली. तिला कसंही करून तिथून निघायचं होतं आणि तिचा खडूस बॉस मात्र सारखे सारखे प्रश्न विचारून तिचं आधीच खराब झालेलं डोकं आणखी खराब करत होता. त्यामुळे ती चांगलीच वैतागली होती. ओ रिअली? तुला असं वाटतं का? मला माहीत नव्हतं की तू माझ्याबद्दल असा विचार करतेस, अनिल त्याच्याकडे चिडक्या नजरेने बघणाऱ्या अवनीकडे बघत गालात हसत म्हणाला. अखेर तिच्या ड्रेसवरून तिचं माइंड डायव्हर्ट करण्यात तो यशस्वी झाला होता. ती मात्र रागवल्यावर आणखीनच क्यूट दिसत होती. नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुम्ही सुद्धा त्या चुडेल मायासोबत डान्स करत होता तर मी थोडीच तुम्हाला विचारलं, अवनी सावरासावर करत म्हणाली. मला काहीतरी जळाल्यासारखा वास येत आहे. Are you feeling jealous? Anil अवनीच्या कानात हळूच म्हणाला. नाही नाही तर मी का जळू? अवनी त्याच्यापासून किंचित दूर झाली. मानेवर त्याचे गरम श्वास जाणवताच तिचं हृदय उडी मारून बाहेर येतं की काय असं वाटत होतं.
उद्या बघावंच लागेल या दोघांकडे, अनिल हळूच बोलला. डान्स करताना अनिलचा हात हळूच कमरेच्या थोडा वर सरकला तसा अवनीला पाठीवर त्याच्या बोटांचा स्पर्श जाणवला. अवनीने दचकून अनिलकडे बघितलं. त्याच्या स्पर्शाने उठलेला शहारा सावरत ती काही बोलणार तोच तिला तिची उघडलेली झीप हळूहळू वर सरकताना जाणवली. ड्रेसची झीप लागल्यावर अवनीने हळूच नजर वर करून अनिलकडे बघितलं. तिला समजलं होतं की तो डान्स फ्लोअरवर फक्त तिच्यासाठीच आला होता. कसं माहीत नाही, पण ती जेव्हाही एखाद्या प्रॉब्लेममध्ये असायची तेव्हा तो कायम तिला मदत करण्यासाठी तिच्या आसपास असायचा. अवनीने ही नजरेनंच त्याला thanks म्हटलं. अनिलने अवनीला गोल गोल फिरवत आपल्या मिठीत ओढलं. तसं मगापासून टेन्शनमध्ये असणारी अवनी आता अगदी निश्चिंत होऊन त्याच्यासोबत डान्स करू लागली. अनिलने तिच्या खांद्यावरून हात फिरवत तिचा हात पकडला. तसं अवनीला अगदी पोटात गोळा आल्यासारखा वाटला. हजारो मुली त्याला फक्त एक नजर बघण्यासाठी तडफडायच्या. तो आज तिच्या इतक्या जवळ होता. तो तिच्या स्वप्नातला राजकुमार होता. हा क्षण पुन्हा येईल की नाही हे तिला माहीत नव्हतं. त्यामुळेच तिला हा क्षण अगदी मनापासून जगायचा होता. अवनी आणि अनिलची नजर एकमेकात अडकली होती. दोघेही एकही स्टेप न चुकता अगदी परफेक्टली डान्स करत होते. बघणाऱ्याला असंच वाटावं जणू दोघे एकमेकांसाठीच बनले आहेत. हॉलमध्ये सगळीकडे अंधार करून फक्त त्यांच्यावर फोकस पाडला गेला होता. बाकी सर्वजण ही आपला डान्स थांबवून त्या दोघांनाच बघू लागले होते. आदित्य आणि रेवा तर आपलं तोंड उघडं ठेवून अनिल आणि अवनीला बघत होते. त्यांना तर विश्वासच बसत नव्हता की कामाशिवाय दुसरा कोणता विचारही न करणारा त्यांचा भाई आज चक्क एका मुलीसोबत डान्स करत होता. गाणं संपलं तसं चारही बाजूंनी टाळ्यांचा कडकडाट झाला आणि एकमेकात हरवलेले अवनी आणि अनिल भानावर येत एकमेकांपासून दूर झाले. अचानक एवढ्या सगळ्या लोकांना बघून अवनी डान्स फ्लोअरवरून खाली आली तर अनिलसुद्धा तिथून निघून आपल्या क्लायंटसोबत बोलण्यात बिझी झाला. आदित्य, मला चिमटा काढ बघू. रेवाने आदित्यला चिमटा काढायला सांगितला तसं आदित्यने रेवाला जोरात चिमटा काढला. आ मूर्ख, इतक्या जोरात कोण चिमटा काढतो का? रेवा आदित्यला फटका मारत म्हणाली. आदित्य, मला वाटतं की माझे डोळे खराब झाले आहेत. मी चक्क भाईला अवनीसोबत डान्स करताना बघितलं आणि तो पण couple dance. I can't believe की भाई आणि डान्स. रेवा डोळे चोळत म्हणाली. हो ना, माझा पण विश्वास बसत नाही. आदित्य म्हणाला. दाल में जरूर कुछ काला है. रेवा डोक्यावर बोट ठेवत काहीतरी विचार करत म्हणाली. और हमें काली दाल बहुत पसंद है. आदित्य आणि रेवा एकमेकांना टाळी देत हसू लागले. अवनी आपल्या हृदयाच्या वाढलेल्या ठोक्यांना सावरत तिच्या फ्रेंड्सकडे पोहोचली तेव्हा सगळेजण अगदी शॉक लागल्यासारखे डोळे फाडून तिच्याकडे बघत होते. माय गॉड अवनी, तू चक्क अनिल सरांसोबत, I can't believe यार. सनी म्हणाला. हो ना, कसला भारी डान्स केला दोघांनी. नयन म्हणाला. मेड फॉर इच अदर, अगदी परफेक्ट कपल वाटत होतात तुम्ही दोघं, हो की नाही ग मीनाक्षी? रितू म्हणाली. दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, ए जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा. मीनाक्षी डोळे पुसण्याची ॲक्टिंग करत म्हणाली. तिची ॲक्टिंग बघून ग्रुपमधले सगळेजण हसू लागले. गाईस, तुम्ही समजत आहात तसं काहीच नाहीये. अवनी मात्र खाली मान घालून आपल्या चेहऱ्यावर आलेला ब्लश लपवण्याचा प्रयत्न करत होती. पार्टी संपत आली तसं हळूहळू सगळेजण तिथून निघून गेले. ईशा देखील अवनीला भेटून तिला मनसोक्त चिडवून अखिलसोबत निघून गेली. अवनी आणि प्रांजल हॉटेलबाहेर कॅबची वाट बघत उभा होत्या. तेवढ्यात अनिलची कार त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. अवनी मॅम, प्लीज आत बसा, मी तुम्हाला घरी सोडतो. अनिलचा ड्रायव्हर अवनीला म्हणाला. आम्ही कॅब बोलवली आहे दादा, आता येतच असेल, तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका, आम्ही कॅबने जाऊ. अवनी म्हणाली. मॅडम, खूप उशीर झाला आहे, इतक्या रात्री कॅबमधून प्रवास करणं सेफ नाही, मी तुम्हाला सोडतो ना. तो ड्रायव्हर अवनीला विनंती करत म्हणाला. दादा, खरंच त्याची काहीच गरज नाही, आम्ही जाऊ एकट्याने. तसंही अनिल सरांना त्यांची कार लागेल, उगाच त्यांना काही प्रॉब्लेम व्हायला नको. अवनी म्हणाली. मॅडम, हे सरांचं हॉटेल आहे, त्यामुळे ते आज इथेच राहणार आहेत. त्यांनीच मला तुम्हाला सेफली घरी ड्रॉप करायला सांगितलं. प्लीज मॅम, बॉसची ऑर्डर नाही ऐकली तर माझी नोकरी जाईल मॅम, प्लीज. अवनी काही बोलणार तितक्यात तिच्या फोनवर एक मेसेज ब्लिंक झाला. अनिलचा मेसेज वाचून अवनीने मागे वळून बघितलं तर अनिल हॉटेलच्या दुसऱ्या मजल्याच्या बाल्कनीमधून तिलाच बघत होता. त्याचं असं तिची काळजी करणं अवनीच्या हृदयाला सुखावून गेलं. तसंही त्याच्यासमोर बोलण्यात काहीच पॉईंट नव्हता. त्यामुळे अवनी प्रांजलसोबत कारमध्ये बसली. अनिलने ड्रायव्हरला इशारा केला. गाडी हॉटेलमधून बाहेर पडली. अनिल गालात हसत कितीतरी वेळ दूर जाणाऱ्या कारला बघत उभा होता. घरी पोहोचल्यानंतर अवनी कधीपासून या कुशीवरून त्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करत होती, पण आज झोपेने जणू तिच्यासोबत असहकार पुकारला होता. राहून राहून तिला मात्र अनिलचा चेहरा आठवत होता.
त्याने ज्या प्रकारे तिला सगळ्यांसमोर इम्बॅरन्स होण्यापासून वाचवलं होतं, तिच्या मनात त्याच्याबद्दलचा आदर वाढला होता. पार्टीत त्याच्याबरोबर केलेला डान्स आठवून तर तिला पोटात गोळा गोळा आल्यासारखा वाटत होता. अनिलची अवस्थासुद्धा काही वेगळी नव्हती. आज पार्टीमधलं अवनीचं रूप आठवून त्याच्या हृदयात गोड हुरहुर लागून राहिली होती. तिचं ते घाबरून त्याला मिठी मारणं, तिचा धुंद करणारा सुगंध, तिच्या ड्रेसची चेन लावताना नकळत तिच्या पाठीला झालेला त्याच्या बोटांचा स्पर्श आणि त्याच्या स्पर्शाने लाल गुलाबी झालेला तिचा चेहरा आठवून त्याच्या हृदयात एक गोड कळ उठली. अनिलला अचानक काहीतरी आठवलं तसा तो तडक बेडरूममधून उठला आणि त्याने पीटरला कॉल केला. त्याला काही महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन्स देऊन त्याने फोन ठेवला. आता कुठे त्याच्या मनाला शांती मिळाली होती. दुसऱ्या दिवशी अवनी जरा लवकरच ऑफिसला पोहोचली. तिने अनिलसाठी त्याची स्पेशल कॉफी बनवली. त्याला thanks म्हणण्यासाठी तिने घरून त्याच्यासाठी डाएट कुकीज बनवून आणल्या होत्या. त्या प्लेटमध्ये व्यवस्थित सजवून तिने त्याच्यासाठी एक नोट लिहिली आणि ती त्याच्या कॅबिनच्या दिशेने निघाली. माया रागातच अनिलच्या कॅबिनमधून बाहेर पडली. कालच्या तिच्या पार्टीमधल्या बिहेवियरबद्दल अनिलने तिला चांगलंच खडसावलं होतं. त्याच्याकडून पुन्हा एकदा झालेला अपमान तिला सहन झाला नव्हता. जेव्हा मायाने त्याला ती रिझाईन करणार असल्याचं सांगितलं, तेव्हाही त्याने काहीच रिॲक्ट न करता तिचं रेजिग्नेशन लेटर सुद्धा ॲक्सेप्ट केलं होतं. त्याला आपल्या असण्या नसण्याचा काहीच फरक पडत नाही हे जाणवल्यानंतर तिच्या आतल्या इगो असणाऱ्या मुलीचा अहंकार दुखावला गेला होता. ती काहीच न बोलता अनिलच्या कॅबिनमधून बाहेर पडली. तोच तिचं लक्ष समोरून अनिलसाठी कॉफी घेऊन येणाऱ्या अवनीकडे गेलं. तिने एक अतिशय तिरस्कारित कटाक्ष तिच्यावर टाकला आणि ताडताड पावलं टाकत तिथून निघून गेली. हिला काय झालं आता? अवनी मनातल्या मनात विचार करत दरवाजा उघडून आत गेली. अवनीने आत येऊन अनिल समोर कॉफी ठेवली. अनिल कोणासोबत तरी फोनवर बोलत होता. तो खूप चिडल्यासारखा वाटत होता. अवनी तिथेच त्याच्या कॉल संपण्याची वाट बघत उभी होती. तिला त्याला कालसाठी thanks म्हणायचं होतं, पण त्याचा कॉल काही संपतच नव्हता. आज दिवसभर त्याचं शेड्यूल पॅक असणार असल्याने नंतर त्याच्यासोबत बोलायला मिळेल की नाही याची खात्री नव्हती. अवनी, या फाईल्समध्ये काही करेक्शन्स करायचे आहेत. मेक शुअर की आज संध्याकाळपर्यंत ही फाईल तयार असेल. अनिलने फोनवर बोलता बोलता अवनीकडे एक फाईल दिली. अवनी काही बोलणार तितक्यात रवी तिथे आला. अनिल रवीसोबत एका प्रोजेक्टविषयी बोलत होता. अवनीला अनिलला thanks म्हणायचं होतं, पण त्या दोघांना कामात गुंतलेलं बघून अवनी हळूच तिथून निघाली. हॅलो गाईज, तुम्ही सगळे काय करत आहात?
सगळ्या जणांना फोनमध्ये काहीतरी बघताना बघून अवनीसुद्धा आपल्या टीम मेंबर्सकडे जात म्हणाली, अवनी यार, हे बघ, कालच्या पार्टीनंतर तर सगळीकडे तुझ्याच नावाची चर्चा सुरू आहे. रितू डोळे मिचकावत म्हणाली, म्हणजे मी समजले नाही, नक्की काय झालं ते? अवनी न समजून म्हणाली, अवनी, तुझा आणि अनिल सरांचा कालचा डान्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. काय केमिस्ट्री आहे यार तुमच्या दोघांमध्ये. ऑफिसमध्येही सगळीकडे तुमचीच चर्चा आहे. मीनाक्षी म्हणाली, काय? पण हे कसं झालं? म्हणजे कुणी केलं हे? जर अनिल सरांना याबद्दल कळलं तर त्यांना हे अजिबात आवडणार नाही. अवनी म्हणाली, अवनी रिलॅक्स यार, तू काय या सगळ्याचं टेन्शन घेत आहेस? तू थोडीच काही केलंस. पार्टीमध्ये इतके सगळे लोक होते, त्यापैकी कुणीतरी काढला असेल तो व्हिडिओ. नयन अवनीला धीर देत म्हणाला. अवनीने तो व्हिडिओ बघितला आणि काल तिला अनिलसोबत केलेला डान्स आठवला. कोणालाही कळू न देता किती सहज त्याने कालची सिच्युएशन सांभाळली होती. पण काही केलं तरी टेन्शनसुद्धा होतं, कारण या व्हिडिओमुळे ऑफिसच्या लोकांना उगाच तिच्याबद्दल आणि अनिलबद्दल गॉसिप करण्याची संधी मिळणार होती आणि हेच तिला नको होतं. रवीला काही महत्त्वाच्या सूचना देऊन अनिल थोड्याच वेळात त्याच्या पुढच्या मीटिंगसाठी निघणार होता. तोच त्याची नजर समोर ठेवलेल्या ट्रेवर पडली. तोच त्याला आठवलं की मगाशी तो फोनवर बिझी असताना अवनी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली होती. तेव्हा तो कामात बिझी असल्यामुळे त्याला तिच्यासोबत बोलता आलं नव्हतं. अनिलने कॉफी मग उचलून एक सिप घेतला. बराच वेळ झाल्यामुळे कॉफी थंड झाली होती, तरीही अनिल शांतपणे ती कॉफी पित होता. जर आधीचा अनिल असता तर तो कॉफी मग जमीन उद्ध्वस्त झाला असता, पण आता मात्र गोष्टी हळूहळू बदलायला लागल्या होत्या. त्याच्या बाजूच्या प्लेटमध्ये काही कुकीज होत्या आणि त्याचबरोबर एक स्टिकी नोट ठेवली होती. अनिलने ती नोट उघडली. त्यात सुंदर अक्षरात काही लिहिलेलं होतं. अनिल सर, काल तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं त्याबद्दल खूप खूप thank you. मी या कुकीज स्वतःच्या हाताने तुमच्यासाठी बनवल्या आहेत. I hope तुम्हाला नक्की आवडतील. Thank you once again. Note वाचून अनिल गालात हसला. त्याने ती नोट आपल्या ड्रावरमध्ये सांभाळून ठेवली आणि समोर असलेल्या कुकीजचा एक बाईट घेतला. त्याला तिची thank you म्हणण्याची पद्धत फार आवडली होती. त्यानंतर अनिलने लॅपटॉप बॅग घेतली आणि तो मीटिंगसाठी निघणार तेवढ्यात पीटर तिथे आला. बॉस, थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं, पीटर म्हणाला. What happen? पीटरच्या चेहऱ्यावरील सिरियस भाव बघून अनिल म्हणाला, बॉस, कालच्या पार्टीमधला तुमचा आणि अवनी मॅमचा व्हिडिओ कुणीतरी ऑफिसच्या ग्रुपवर टाकला आहे. पीटर आपल्या फोनवर व्हिडिओ चालू करत अनिलकडे देत म्हणाला. अनिल लक्ष देऊन तो व्हिडिओ बघत होता. अनिल आपल्या इमेजबद्दल खूप सतर्क असायचा. त्याला विनाकारण आपलं नाव कोणत्याही मुलीसोबत जोडलेलं अजिबात आवडत नव्हतं. पण आज तो काहीच रिॲक्ट झाला नव्हता.
उलट आज गालात हसत तो व्हिडिओ बघत होता. पीटर पहिल्यांदाच आपल्या बॉसला इतका शांत बघून चकित झाला होता. कारण तो ज्या अनिलला ओळखत होता, त्याने आतापर्यंत या केबिनमध्ये वादळ आणलं असतं. हा व्हिडिओ कुणी काढला काही समजलं? अनिल म्हणाला. अजून तरी नाही समजलं, पण माझ्या मते हा व्हिडिओ ऑफिसमधल्याच कुणीतरी काढला असावा. कारण कुठल्याही सोशल साईटवर अजून तरी तो व्हिडिओ व्हायरल झाला नाहीये, पीटर म्हणाला.